आयुष कोमकर हत्या प्रकरणानंतर आंदेकर टोळीची पुण्यात असलेली दहशत मोडून काढण्यासाठी पुणे महानगरपालिका, पुणे पोलिसांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. मात्र तरी सुद्धा ही दहशत पुन्हा एकदा नव्याने चालू झालेली पाहायला मिळते. कारण आहे ते म्हणजे गणेश काळे हत्याकांडाचं. गणेश काळे याची हत्या नेमकी कशामुळे झाली, कुणी केली, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होत असताना या सगळ्यामधून मात्र एक प्रश्न गांभीर्याने समोर येतोय, तो म्हणजे संपूर्ण आंदेकर कुटुंब जरी सध्या तुरुंगात असलं तरी सुद्धा बंडू आंदेकर हा तुरुंगात बसून आंदेकर टोळी चालवतोय का, हा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. याच प्रश्नाचं खरं तर उत्तर शोधण्याचा हा सगळाच प्रयत्न आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. गणेश काळे या रिक्षा चालकाचा पुण्यातल्या खडी मशीन चौकाच्या परिसरामध्ये खून झालेला होता. हा खून झाल्याच्या नंतर आंदेकर टोळीने खून केल्याची चर्चा वगैरे सुरू झाली. मात्र या चर्चेचे पुरावे सुद्धा मिळत गेले जसजसं पोलिसांनी तपास चालू केला. या सगळ्याच प्रकरणामधले जे चार मुख्य आरोपी आहेत, या चार पैकी एक आरोपी हा अल्पवयीन आहे, तर इतर जे तीन आरोपी आहेत ते सुद्धा पोलिसांच्या अटकेत आहेत. या सगळ्याच आरोपींच्या चौकशीनंतर पोलिसांना समजलं ते धक्कादायक सत्य. मुळातच या सगळ्यामध्ये हे तीनही जे आरोपी आहेत हे स्वराज वाडेकरचे अगदी जवळचे मित्र आहेत. स्वराज वाडेकर कोण, तर बंडू आंदेकरची मुलगी असलेल्या वृंदावनी वाडेकरचा मुलगा म्हणजेच बंडू आंदेकरचा नातू. त्यामुळे आता या सगळ्याच प्रकरणामध्ये स्वराज वाडेकरनी हे सगळं घडवून आणलंय का, असे प्रश्न सुद्धा उपस्थित केले जात आहेत. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या आरोपींनी हे जे काही केलं हे अगदी असंच केलेलं नाहीये, यामागे बराच मोठा कट असण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. यामागची कारणं अशी, मुळातच जेव्हा आयुष कोमकर हत्या प्रकरण झालं त्यावेळीच खरं तर आंदेकर टोळीला पूर्णपणे नेस्तानाबूत करण्यासाठी पुणे पोलिसांनी, पुणे महानगरपालिकेने प्रयत्न केलेले पाहायला मिळाले. या कुटुंबातल्या अगदी एक दोन महिला सोडल्या तर संपूर्ण कुटुंब सध्या तुरुंगात आहे आणि सगळेच जण न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, अजून कुणाचीही जामीन झालेलं नाहीये. आणि तरी सुद्धा हे सगळं असताना बाहेर त्यांचं जे काही साम्राज्य त्यांनी उभं केलेलं होतं, म्हणजे अनधिकृत बांधकाम असेल किंवा त्यांच्या एरियात असणारे त्यांचे पोस्टर्स असतील, इतर काही गोष्टी असतील, हे सगळं पाडून कुठेतरी या आंदेकर टोळीची जी दहशत होती ती संपवण्याचा, आंदेकर टोळी संपवण्याचा प्रयत्न हा पुणे पोलिसांकडून आणि पुणे महानगरपालिकेकडून करण्यात आला. मात्र तसं झालेलं दिसत नाहीये, कारण आंदेकर कुटुंब, आंदेकर जी गँग आहे ही गँग कदाचित तुरुंगात बसून चालवतंय का, हा एक प्रश्न उपस्थित होतोय. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये मुळातच स्वराज वाडेकरचे मित्र असलेले हे तीनही आरोपी, त्याचबरोबर हे तिघे फक्त स्वराज वाडेकरचे मित्र नाहीयेत तर कृष्णा आंदेकरच्या सुद्धा अगदी चांगल्या ओळखीचे असलेले आहेत. म्हणजे कृष्णा आंदेकर आणि हे सुद्धा मित्रच आहेत असं आपण म्हणू शकतो. इतकी चांगली ओळख या तिघांची सुद्धा आणि कृष्णा आंदेकरची सुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता जेव्हा पोलिसांचा तपास चालू झालाय त्यामध्ये धक्कादायक गोष्टी काय काय समोर आल्या, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे आरोपी आहेत या आरोपींपैकी एक आरोपी जो आहे तो कृष्णा आंदेकरला ज्यावेळी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं, कृष्णा हा स्वतःहून पोलिसांना खरं तर शरण आला होता आणि त्यानंतर शरण आल्याच्या नंतर पोलिसांनी त्याला जेव्हा मेडिकलसाठी ससून रुग्णालयामध्ये नेलेलं होतं, म्हणजे अगदी कुठलाही आरोपी असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्याचं मेडिकल केलं जातं आणि मग पुढची प्रक्रिया केली जाते. त्यावेळी जेव्हा त्याला ससूनला आणण्यात आलं होतं त्यावेळी याच तिघांपैकी एक आरोपी हा ससून रुग्णालयामध्ये उपस्थित होता, हजर होता आणि तो कृष्णा आंदेकरला भेटला सुद्धा होता. ही सगळीच माहिती आता पोलीस तपासातून समोर आली आहे. त्यामुळे मुळातच कृष्णा आंदेकर जो या प्रकरणामध्ये, आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये सगळ्यात जास्त वेळासाठी फरार असलेला आरोपी आहे, याच कृष्णाने जेव्हा तो फरार होता त्यावेळी मिळून हा सगळा कट रचलाय का अशी कुठेतरी शक्यता निर्माण झाली आणि त्या अनुषंगाने सध्या तपास जो आहे तो चालू असलेला पाहायला मिळतोय आणि त्यामुळेच कुठेतरी या सगळ्यामध्ये या आंदेकर गँगचा ऍक्टिव्हली सहभाग असलेला दिसून येतोय. म्हणजे जरी ही गँग सध्या तुरुंगात असली तरी सुद्धा यांचे काही साथीदार बाहेर आहेत आणि कदाचित असं असू शकतं की या गँगने जेव्हा आयुष कोमकरची हत्या केली त्या हत्येच्या पूर्वीच कदाचित इतर जे काही त्यांचे टार्गेट होते त्या टार्गेटवरती नेमकं कसं कसं एक्झिक्यूट करायचंय आणि कुणाला कशा पद्धतीने संपवायचंय अशा पद्धतीचं प्लॅनिंग कदाचित आधीच करून ठेवलेलं होतं. त्यामुळेच हा कट जो आहे तो सध्या त्याची अंमलबजावणी झाली आणि अर्थातच गणेश काळे याचा खून झालेला पाहायला मिळतोय. या सगळ्यानंतर आणखी एक धक्कादायक बातमी अशी की जेव्हा या सगळ्यातली फिर्याद जी आहे ती गणेश काळे यांच्या वडिलांनी दिली, त्या फिर्यादीत त्यांनी असं म्हटलंय, त्यांच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की मुळातच गणेश काळे याला अनेक दिवसांपासून भीती वाटत होती, तो दहशतीखाली जगत होता, अनेक दिवस तो अस्वस्थ वाटत होता. अस्वस्थ वाटण्यामागची कारणं काय आहेत जेव्हा कुटुंबियांनी विचारलं त्यावेळी गणेशने स्वतःहून असं सांगितलेलं होतं की मला काही दिवसांपासून प्रचंड टेन्शन आहे, कारण त्याच परिसरात वास्तव्यास असलेले अरबाज पटेल, त्याच्यानंतर अमन शेख आणि मयूर वाघमारे अशी या तीन आरोपींची, या प्रकरणातल्या आरोपींची नावं आहेत आणि एकतर अल्पवयीन ज्याचं नाव गुप्त ठेवण्यात आलंय. या आरोपींना बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकर या दोघांनी मिळून शिवजयंतीसाठी आणि गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मोठी वर्गणी दिलेली होती, आर्थिक मदत केली होती. त्यामुळे हे 3-4 जण कुठेतरी एक प्रकारे या आंदेकर गँगशी जोडले गेलेले आहेत किंवा आंदेकरांच्या जवळचे आहेत आणि अर्थातच पैसे दिल्यामुळे ते आंदेकरांच्या उपकारात आहेत, ऋणात आहेत. त्यामुळे कदाचित हे सगळेजण मला टार्गेट करू शकतात. जो बंडू आंदेकर स्वतःच्या नातवालाही सोडू शकत नाही, नातवाचा सुद्धा खून करू शकतो, तो माझा तर खून नक्कीच करू शकतो, कारण माझा भाऊ स्वतः वनराजच्या केसमधला आरोपी आहे. त्यामुळेच कुठेतरी गेल्या अनेक दिवसांपासून आणि गणेशोत्सवाच्या काळात जेव्हा गणेश काळेला ही गोष्ट कळलेली होती की आंदेकरांनी या सगळ्याला फंडिंग केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या जो काही गणेशोत्सव होता त्याला पैसे दिलेले, वर्गणी दिली, हे जेव्हा गणेश काळेला कळलेलं होतं तेव्हापासून तो गणेशोत्सवाच्या काळात सुद्धा अस्वस्थ वाटत होता आणि त्याच्यानंतरच अर्थात आयुष कोमकरचं हत्या प्रकरण झालं, जे गणेश विसर्जनाच्या जे गणेश <clears throat> त्यानंतरच आयुष कोमकर हत्या प्रकरण झालं, जे गणेश विसर्जन मिरवणुकीच्या अगदी आदल्या दिवशी झालेलं होतं आणि त्यानंतर कुठेतरी याच गणेश काळे यांची भीती जी आहे ती वाढलेली होती. गेल्या 10-15 दिवसांपासून सुद्धा ते प्रचंड दहशतीखाली जगत होते असं त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या वागणुकीमध्ये वारंवार असं वाटायचं की त्यांना कोणीतरी त्रास देत आहे किंवा कोणीतरी त्यांचा पाठलाग करताय, अशा पद्धतीने त्यांच्याशी काहीतरी, त्यांच्याबरोबर काहीतरी घडतंय असा संशय हा कुटुंबियांना सुद्धा होता आणि स्वतः गणेश काळे यांनी सुद्धा ही भीती जी आहे, म्हणजे आपला खून होईल याची जी भीती आहे ती त्यांनी कुटुंबियांना बोलूनही दाखवलेली होती. त्यामुळेच या संपूर्ण प्रकरणाचा थेट संबंध आंदेकर टोळीशी आहे असेच पुरावे सध्या तरी समोर येत आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये गणेश काळे यांच्या कुटुंबियांनी जी काही फिर्याद दिली त्यांच्या वडिलांनी, त्यानुसार आता 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या 9 जणांमध्ये अर्थातच मुख्य आरोपी म्हणून या टोळीचा म्होरक्या असलेला बंडू आंदेकर, त्यानंतर आत्ताचा नवीन म्होरक्या होऊ पाहणारा कृष्णा आंदेकर, त्यांचाच याच बंडू आंदेकरचा नातू असलेला स्वराज वाडेकर आणि इतर हे 4 आरोपी या सगळ्यामधले आहेत. म्हणजे मयूर वाघमारे, अमन शेख, अरबाज पटेल आणि आमिर खान अशी या 7 आरोपींची नावं आहेत आणि 2 आरोपी हे अल्पवयीन आहेत. अशा 9 आरोपींविरोधातला हा सगळाच गुन्हा जो आहे तो दाखल केलाय. त्यामुळे आंदेकर टोळी जेलमध्ये बसून ही सगळी बाहेरची टोळी चालवतीये का, आंदेकर कुटुंब हे सगळं करून घडवून आणतंय का, या प्रश्नाचं उत्तर जर आता शोधायला गेलं तर याचं उत्तर कदाचित या सगळ्यांनी आधीपासूनच कट रचून ठेवले होते किंवा मग जेव्हा आयुष कोमकर हत्या प्रकरणाचा कट रचला गेला त्यावेळीस हे इतर सुद्धा ट्रॅप लावून ठेवलेले होते असंच सध्याच्या तरी कुठेतरी तपासातून जाणवतंय. त्यामुळे पोलिसांच्या तपासातून नेमकं काय काय समोर येतं, गणेश काळे यांना मारण्याचा कट नेमका कधी रचलेला होता, त्यांना मारण्यासाठीची जी काही शस्त्र वापरण्यात आली ही शस्त्र सुद्धा आता पोलिसांनी हस्तगत केली आहेत. ही शस्त्र नेमकी कुणी दिलेली होती, कुठून मागवलेली होती, त्यासाठीचा आर्थिक व्यवहार कसा झाला, हा सगळा पैसा कसा उभा केला, त्याचबरोबर या तरुणांनी जे काही केलं म्हणजे या 4 आरोपींनी जे काही केलं हे केवळ शिवजयंती आणि गणेशोत्सवाला मिळालेली जी काही वर्गणी होती त्या वर्गणीच्या उपकारांखातर केलं की यांना वेगळी काही सुपारी दिलेली होती, अशा सगळ्याच अनुषंगाने आता पुणे पोलिसांना तपास करावा लागणार आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये पुणे पोलीस आता नेमका काय काय तपास करतात आणि या सगळ्या तपासातून काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एक नक्की आहे, ज्या आंदेकर टोळीला संपवण्यासाठी पुणे पोलिसांनी इतके प्रयत्न केले ती आंदेकर टोळी अजूनही संपण्याचं नाव घेत नाहीये. जरी आंदेकर कुटुंब आणि आंदेकर टोळीचा म्होरक्या तुरुंगात असला तरी सुद्धा त्याची टोळी मात्र मागे तशीच सक्रिय असलेली सध्या तरी पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणात आता पोलीस नेमका कशा पद्धतीने तपास करतात हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.